सावधान गाडीचे कागदपत्रे व लायसन्स नसल्यास कारवाईला सामोरे जावे लागणार नूतन पोलीस निरीक्षक भगवान मथुरे मोडमध्ये कोपरगाव शहरात नव्याने रुजू झालेल्या सुरुवात केली असून कोपरगाव शहरातील विना लायसन्स व विना कागदपत्रे तसेच फॅन्सी नंबर प्लेट ट्रिपल सीट अशा नियमांचे उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर कारवाईचा बडगा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने उचलला गेला आहे दिनांक सतरा ऑगस्ट रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकावर छत्तीस वाहनांवर कारवाई केली असून हो, एकोणावीस हजारांचा दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली आहे रस्त्यावर पार्किंग वाहतुकीला अडथळा दिसून आल्यास कारवाई होणार आहे त्यामुळे नियमांची उल्लंघन करणाऱ्यांची चांगलीच पंचायत झाली आहे

रस्त्यावर उतरून आपण कारवाई केली नेमकी काय कार्य किती वाहनांवरती कारवाई करण्यात आलेली आहे सर्वप्रथम कोपरगाव शहरातील सर्व वाहन धारक आणि वाहन वापरणाऱ्या नागरिकांना माझी सूचना आहे की वाहन, वाहन वापरताना आपण वाहनाचे रजिस्ट्रेशनचे जे पेपर्स असतात वाहनाचा इन्शुरन्स असतो वाहनाचं ड्रायविंग लायसन्स असतो ह्या वस्तू सोबत असणं गरजेचं आहे त्या फक्त पोलिसांना दाखवणं नाही तर तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी सुद्धा गरजेचं आहे त्यामुळे मी असं आवाहन करेल की लोकांनी इथून पुढं वाहन चालवताना त्याचं ड्रायविंग लायसन्स गाडीचे रजिस्ट्रेशन पेपर्स आणि इन्शुरन्स हे डॉक्युमेंट सोबत असलेले गरजेचं असणं गरजेचं आहे आणि ते जर असले तर तुम्हाला त्रास होणार नाही आज आम्ही कोपरगाव शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या ठिकाणी अचानकपणे दुचाकी वाहनांची तपासणी मोहीम घेतली सुमारे पंच्याण्णव वाहनं आम्ही आज तपासली त्याच्यापैकी पन्नास वाहनं आम्ही ताब्यात इथले आहेत त्यापैकी छत्तीस वाहनांवरती मोटार वाहन कायद्याप्रमाणे केसेस करण्यात आलेले आहेत आणि केसेस करून जवळजवळ एकोणावीस हजार चारशे रुपये दंड आज आम्ही तासाभरामध्ये वसूल केलेला आहे यामध्ये वाहनांना नंबर प्लेट नसणे वाहनाची नंबर प्लेट फॅन्सी असणे नंबर प्लेट वर नंबर शिवाय इतर दुसरं काहीही लिहिलेलं नसावं असा कायदा आहे त्यामुळे वाहनाच्या नंबर प्लेटवरती वेगळं काहीतरी लिहिलेलं असेल नंबर विचित्र प्रकार असेल तर त्याला फॅन्सी नंबर प्लेट म्हणतो आम्ही अशी नंबर प्लेट जर असेल तर वाहनधारकांनी ती बदलून घ्यावी कारण इथून पुढे अशा नंबरच्या नंबर प्लेट वाहना वापरणाऱ्या वाहनधारकांवर मोटार वाहन कायद्यांवर एक कोपारगाव पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे त्याचप्रमाणे टू व्हीलरवर ट्रिपल सीट बसून जाणारे जे काही असतात त्यांनी काळजी घ्यावी ट्रिपल सीट वाहनावर बसून प्रवास करू नये ते केवळ पोलीस सांगतात म्हणून नाही तर तुमच्या जीवितासाठी सुद्धा धोकेदायक आहे त्यामुळे ट्रिपल सीट बसण्याचं टाळावं इथून पुढे माझ धारकांना आवाहन आहे की आपण वाहन चालवताना आपल्या वाहन वाहनाचे कागदपत्र सोबत ठेवा त्यातही अजून दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की माझ्या गेल्या काही दिवसात निदर्शन असलं की रस्त्यावरती कुठेही इतस्त वाहनं पार्क केली जातात त्याचा परिणाम सर्वसामान्य माणसांच्या रहदारीसाठी अडथळा निर्माण होतो परिणामी ट्रॅफिक जॅमची समस्या निर्माण होते त्यामुळे वाहनधारकांनी रस्त्यावर कुठेही इतस्तथा रहदारीच अडथळा होईल अशी वाहनं पार्क करू नये अशी वाहनं पार्क केलेली जर आढळली तर आम्ही आमच्या अशा वाहनधारकांवरती निश्चित कारवाई करणार आहोत <coughs>